मळेवाड मार्गे सावंतवाडी अशी गोवा बनावटीच्या दारूची वाहतूक करताना सिंधुदुर्ग स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाच्या पथकानं कारवाई करत फॉर्च्युनर कारसह गोवा बनावटीची दारू मिळून सुमारे 33,93,600 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला. ही कारवाई न्हावेली इथं करण्यात आली. या प्रकरणी पोलिसांनी केसाराम बेचाराम देवासी, हडमंत सिंह, वचन सिंग चौहान, ईश्वर सिंग या तिघांना ताब्यात घेतलाय. तिघेही आपल्या ताब्यातील फॉर्च्युनर कारमधून गोवा बनावटीची दारू वाहतूक करत असल्याची माहिती स्थानिक गुन्हा विभागाच्या पथकाला मिळाली होती. त्यानुसार त्यांनी सापळा रचला. जप्त केलेल्या मुद्देमालामध्ये 30 लाख रुपये किमतीची फॉर्च्युनर कार आणि 3,93,600 रुपये किमतीची गोवा बनावटीची दारू समाविष्ट आहे. एकूण 33,93,600 रुपये किमतीचा मुद्देमाल पोलिसांनी हस्तगत केलाय. ताब्यात घेतलेल्या तिघांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. ही कारवाई पोलीस अधीक्षक डॉक्टर मोहन दहीकर, अप्पर पोलीस अधीक्षक नयोमी साटम यांच्या निर्देशानुसार आणि पोलीस निरीक्षक प्रवीण कोल्हे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक हनुमंत भोसले, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक सुरेश राठोड, पोलीस हवालदार विल्सन डिसोजा, आशिष जामदार आणि पोलीस अंमलदार महेश्वर समजिसकर यांनी केली आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं युट्यूब चॅनल.